महाराष्ट्रातील शाळांमध्ये हिंदी सक्तीविरोधात एकच आणि एकत्र मोर्चा निघेल. जय महाराष्ट्र. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी शुक्रवारी सकाळी हे ट्विट करून राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडवून दिली. शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीची करण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाला मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी कडाडून विरोध केलाय. गुरुवारी या दोन्ही नेत्यांनी वेगवेगळ्या पत्रकार परिषद घेत याबाबतची आपली भूमिका ठामपणे स्पष्ट केली. हिंदी सक्तीला विरोध म्हणून सगळ्या मराठी माणसांचा मिळून मोर्चा काढण्याची घोषणा राज ठाकरे यांच्याकडून करण्यात आली. त्याप्रमाणे पाच जुलैला गिरगाव चौपाटी ते आझाद मैदान असा मोर्चा निघेल असं मनसेकडून जाहीर करण्यात आलं. हा मोर्चा मराठी माणसासाठी असेल, मराठी माणूस या मोर्चाचं नेतृत्व करेल, या मोर्चात कोणताही झेंडा नसेल असंही राज ठाकरेंनी जाहीर केलं. या मोर्चासाठी सगळ्याच पक्षांशी चर्चा केली जाईल असंही त्यांनी सांगितलं. एकीकडे राज ठाकरेंनी ही घोषणा केलेली असतानाच दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी सुद्धा सात जुलैला मराठी समन्वय समितीच्या मोर्चात सहभागी होण्याची घोषणा केली. त्यामुळं ठाकरे बंधू मोर्चात एकत्र दिसणार की दोघांचे वेगवेगळे मोर्चे निघणार अशा चर्चांना सुरुवात झाली होती. पण अखेर संजय राऊत यांनी गुरुवारी सकाळी ठाकरे बंधूंचा फोटो ट्विट करून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र एकाच मोर्चात सहभागी होतील अशी घोषणा केली. पत्रकार परिषदेत सुद्धा त्यांनी यावर शिक्कामोर्तब केलं. मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी याचं स्वागत करून पाच जुलैला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे मोर्चात असतील अशी माहिती माध्यमांना दिली आहे. यासाठी राज ठाकरेंनी स्वतः पुढाकार घेऊन संजय राऊतांना फोन केल्याचंही त्यांनी सांगितलं. यामुळंच गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा सत्यात उतरण्यावर शिक्कामोर्तब झाल्याचं बोललं जातंय. ठाकरे बंधू मोर्चात एकत्र सहभागी झाले तर ही युतीची नांदी असल्याच्या चर्चा होत आहेत. यामुळं भाजप आणि महायुतीला महापालिकेच्या राजकारणात मोठा फटका बसण्याचे अंदाजही वर्तवले जात आहेत. यामागची नक्की कारणं काय? ठाकरे बंधूंच्या एकत्र मोर्चानं महायुतीला महापालिकेत कसा फटका बसणार, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. ठाकरे बंधू मोर्चात एकत्र येण्यानं महायुतीला फटका बसण्याचं पहिलं कारण म्हणजे ठाकरे ब्रँडचं एक होणं. मुंबई हे शिवसेनेचं, त्यातल्या त्या ठाकरे घराण्याचं सत्ता केंद्र मानलं जातं. इथूनच ठाकरे हे आडनाव आधी महाराष्ट्राला आणि नंतर देशाला माहीत झालं. मुंबईतल्या मराठी माणसाच्या पाठिंब्यावर गेली पंचवीस वर्ष शिवसेनेनं आपला झेंडा फडकवत ठेवलाय. पण मुंबईनं फक्त शिवसेनेला साथ दिली का, तर नाही. दोन हजार नऊच्या पहिल्याच विधानसभा निवडणुकीत तेरा आमदारांपैकी सहा आमदार एकट्या मुंबईनं मनसेला दिले होते. ठाकरेंच्या राजकीय वारशाचं प्रतीक असलेल्या दादरच्या शिवतीर्थावर जितकी गर्दी बाळासाहेबांच्या सभेला व्हायची तितकीच गर्दी आजही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या सभेला होते.
त्यामुळं मुंबईत पक्ष कोणताही असला तरी इथल्या मराठी माणसाच्या मनावर ठाकरे ब्रँड कोरला गेलाय. दोन्ही ठाकरेंवर मुंबईकरांचं असलेलं प्रेम आजवर दिसून आलंय. दोन्ही ठाकरेंच्या पक्षांना मुंबईतल्या मराठी माणसांनी मतदान केल्याचं पाहायला मिळतं. गेल्या दहा वर्षात राज ठाकरेंच्या मनसेला उतरती कळा लागली असली तरी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मनसेला मुंबईतल्या काही महत्त्वाच्या भागांमध्ये चांगलं मतदान झालं होतं. मनसेमुळं मराठी मतांमध्ये होणाऱ्या फुटीमुळंच ठाकरेंच्या शिवसेनेचं आजवर नुकसान होत आल्याचं अनेकदा बोललं गेलं. आता दोघांच्या युतीबद्दलच्या चर्चा जोरात सुरू झाल्या, पण नंतर काही काळ त्या थंडावल्या. ठाकरेंच्या शिवसेनेकडून यासाठी सकारात्मक भूमिका घेण्यात आली असली तरी मनसेकडून मात्र सावधगिरी बाळगण्यात आली होती. त्यात राज ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात गुप्त बैठक झाल्यामुळं युतीच्या चर्चा फक्त हवेतच राहणार का अशा चर्चाही झाल्या. पण आता स्वतः राज ठाकरेंनी संजय राऊतांना फोन करून एकत्र मोर्चात सहभागी होण्याबद्दल सांगितल्याचं संदीप देशपांडेंनी सांगितलं. त्यामुळं ठाकरे बंधू हिंदी सक्ती विरोधाच्या मोर्चात एकत्र सहभागी होणार असल्यामुळं हे युतीचे स्पष्ट संकेत असल्याचंच बोललं जात आहे. जर ठाकरे ब्रँड एक झाला तर मराठी मतदारांच्या पाठिंब्याच्या जोरावर मुंबई महापालिकेत त्यांची ताकद वाढू शकते. फक्त मुंबईतच नाही तर याचा परिणाम राज्यातल्या सगळ्याच महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत दिसून येऊ शकतो. त्यामुळंच ठाकरे ब्रँड एक झाला तर महायुतीचं टेन्शन वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते. ठाकरेंचं मोर्चात एकत्र सहभागी होणं महायुतीला जड जाऊ शकतं असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे मोर्चाचं टायमिंग. महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या अस्मितेसाठी आमच्यातले वाद किरकोळ आहेत, महाराष्ट्र या सगळ्यापेक्षा मोठा आहे असं विधान राज ठाकरेंनी केलं होतं. त्याला आपणही मराठी माणसासाठी वाद मिटवल्याचं उद्धव ठाकरेंनी जाहीरपणे सांगितलं. सरकारनं शाळांमध्ये पहिलीपासून हिंदी भाषा शिकवण्याच्या निर्णयाला दोन्ही ठाकरेंनी कडाडून विरोध केला. शाळांमध्ये हिंदी सक्ती कधीही होऊ देणार नाही अशी भूमिका दोघांनीही घेतली. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी राज ठाकरेंची भेट घेऊन याबाबत सरकारची भूमिका सांगण्याचा प्रयत्न केला, पण राज ठाकरे हिंदी सक्ती विरोधाच्या आपल्या भूमिकेवर ठाम राहिले आणि त्यांनी सरकारच्या निर्णयाविरोधात थेट मोर्चाची घोषणा केली. दुसरीकडे मोर्चात सहभागी होण्यासाठी उद्धव ठाकरेंनी सात जुलैची तारीख जाहीर केल्यानंतर राज ठाकरेंच्या मनसेसोबत पाच तारखेला ठाकरे गट मोर्चात सहभागी होणार असल्याचं संजय राऊतांनी जाहीर केलं. हिंदी सक्तीविरोधात एकत्र आणि एकच मोर्चा निघेल असं ट्विट राऊतांनी केलं. मराठी माणसांचे दोन वेगवेगळे मोर्चे चांगले दिसत नाही. मराठी माणसासाठी दोन्ही ठाकरे बंधूंची मनं एकच असल्याचंही संजय राऊतांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. त्यामुळं मराठी माणसाच्या अस्मितेसाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी दोन्ही ठाकरे बंधू आपल्यातले मतभेद विसरून एकत्र येत आहेत असा मेसेज यामुळं महाराष्ट्रातल्या मराठी माणसांमध्ये गेलाय. यामुळंच दोघांसाठी राजकारणापेक्षा महाराष्ट्र आणि मराठी माणूस खरंच मोठा आहे यावर मराठी माणसांचा विश्वास बसू शकतो. हा मोर्चा मुंबईतून निघणार असल्यानं मुंबईतल्या गिरगाव, माहीम, वरळी, लालबाग परळ तसंच मुंबई उपनगरातल्या मराठी बहुल भागांमध्ये याचा खूप सकारात्मक परिणाम होऊ शकतो.
मराठीवर आक्रमण करून हिंदी लादण्याचा प्रयत्न कराल तर मराठी माणसाची ताकद काय आहे हे आम्ही या मोर्चातून दाखवून देऊ, असं दोन्ही बाजूंनी सांगण्यात आलंय. एकंदरीतच पाच जुलैला होणाऱ्या या मोर्चामुळं मुंबई आणि महाराष्ट्रातल्या मराठी माणसांचा मोठा पाठिंबा दोन्ही ठाकरेंना मिळू शकतो. हीच आगामी महापालिका निवडणुकांमध्ये महायुती आणि भाजपसाठी धोक्याची घंटा असल्याचं आता बोललं जात आहे. ठाकरे बंधूंचं मोर्चात एकत्र दिसणं महायुतीसाठी धोक्याचं आहे असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे महायुती विरोधात जाणारा मेसेज. उद्धव ठाकरे मुस्लिम धार्जिणे झाल्याचा आरोप गेल्या काही काळापासून भाजप आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून केला जातोय. उद्धव ठाकरेंना विधानसभा आणि लोकसभेला मुस्लिम मतदारांनी पाठिंबा दिल्याचा प्रचार शिंदे आणि भाजप यांच्याकडून केला गेला. त्यामुळं उद्धव ठाकरेंना रोखण्यासाठी हिंदुत्वाचा मुद्दा पुढे आणून महाराष्ट्रातल्या जनतेला एकत्र करण्याचा प्रयत्न महायुतीकडून केला जात असल्याचं पाहायला मिळतं. पण आता महायुती सरकारनं शाळांमध्ये हिंदी सक्ती करण्याच्या घेतलेल्या निर्णयामुळं महायुती आणि विशेषतः भाजप आपल्यावर हिंदी भाषा लादत असल्याचा प्रचार ठाकरे बंधूंनी सुरू केलाय. मुंबई महापालिकेच्या राजकारणासाठी हे भाजपचं हिंदीकरण सुरू असल्याचा आरोपही त्यांच्याकडून केला जातोय. मुंबईतला गुजराती आणि मारवाडी मतदार हा भाजपचा पारंपरिक मतदार मानला जातो. त्यामुळं या मतदारांसोबतच मुंबईत गेल्या काही वर्षात वाढत गेलेल्या उत्तर भारतीय मतदारांना आपलंसं करण्यासाठीच भाजप हा हिंदी सक्तीचा घाट घालतंय. या मतदारांच्या पाठिंब्यावर त्यांना मुंबई महापालिका काबीज करायचे असा मेसेज ठाकरेंकडून दिला जातोय. त्यामुळं मराठी माणूस म्हणून एक होऊन आपली ताकद दाखवून द्यायची ही वेळ आहे अशी भावनिक साथ मराठी माणसाला घालण्यात आली आहे. आता मुंबईत मराठी विरुद्ध अमराठी हा वाद गेल्या काही काळापासून जास्त चिघळल्याचं पाहायला मिळत आहे. राहण्यापासून ते नोकरी देण्यापर्यंत महाराष्ट्रात हिंदी भाषिकांकडून मराठी माणसाची गळचेपी केली जाते. त्यामुळं या अन्यायाची चीड असलेल्या मराठी माणसाच्या मनात भाजप आणि महायुती अमराठी मतदारांना गोंजारण्याचं काम करत असल्याची भावना मराठी माणसामध्ये बळावू शकते. त्यातच सरकारमध्ये शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे हे शिंदेंच्या शिवसेनेचे आहेत. त्यामुळं हिंदीच्या सक्तीला विरोध करण्याची भूमिका एकनाथ शिंदेंना घेणं शक्य होतं. पण एरवी जागा वाटप आणि निधी वाटपावरून भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीशी दोन हात करणारे शिंदे आता हिंदी सक्तीच्या विरोधाबाबत मौन बाळगून आहेत का, असाही एक मुद्दा आता उपस्थित केला जातोय. शिंदेंचे स्ट्रॉंग होल्ड असलेल्या ठाणे, कल्याण या भागांमध्येही गेल्या काही वर्षांपासून हिंदी भाषिकांची संख्या वाढते. त्यामुळंच तिथल्या सत्तेसाठी शिंदेंनाही हिंदी भाषिक मतदारांची गरज असल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. म्हणूनच शिंदे या निर्णयावर मौन बाळगून असल्याचं आता बोललं जात आहे. शिवाय एकीकडं भाजपकडून हिंदुत्वाचा मुद्दा मोठा केला जात असताना दुसरीकडं उपमुख्यमंत्री अजित पवार मात्र मशिदीवरील भोंग्यांच्या मुद्द्यावर सावध पवित्रा घेत असल्याचं पाहायला मिळतं.
यामुळंच महायुती मराठी माणसाची दिशाभूल आणि फसवणूक करत असल्याचा प्रचार ठाकरेंकडून केला जाऊ शकतो. यामुळंच भाजप आणि शिंदेंच्या हिंदुत्वाच्या अजेंड्याला मराठी अस्मितेच्या झेंड्यानं काउंटर करण्यासाठी या मोर्चाचा ठाकरे बंधूंना फायदा होऊ शकतो असं आता बोललं जात आहे. आता ठाकरे बंधू हिंदी सक्ती विरोधातल्या मोर्चात जरी एकत्र येत असले तरी त्यांची राजकीय युती होणार का आणि याचा महायुतीला फटका बसणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.